नमस्कार मंडळी, काव्यघन या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, या मालिकेमध्ये आपण वेगवेगळ्या कविता पाहतोय. म्हणजे आत्तापर्यंत बऱ्याचशा मराठी कविता आपण पाहिल्या. एखादी यकीनसारखी कविता म्हणजे जी गझल संदीप गुप्त्यांनी लिहिली ती उर्दू भाषेमध्ये होती, पण बहुतांश कविता या मराठी भाषेमधल्या. म्हणजे रवींद्रनाथांची जरी कविता असली बंगाली संग्रहातली तरीही आपण तिचं भाषांतर पाहिलं. आज मात्र एक इंग्रजी कविता आपण पाहणार आहोत. कवितेचं शीर्षक आहे the princess and the gypsies आणि ही कविता लिहिली आहे फ्रान्सिस कॉर्नफोर्ड हिनं. या कवितेतली जी राजकन्या आहे, छोटीशी प्रिन्सेस, ती राजवाडाच्या भव्य पायऱ्या उतरून खाली येते. का खाली येते? कारण तिनं कुणाला तरी पाहिलेलं असतं, तिने काहीतरी ऐकलेलं असतं आणि त्यांना पाहण्यासाठी म्हणून ती खाली उतरलेली असते. कोण असतं ते? तर मनात येईल त्या दिशेला भटकणारे जे जिप्सी असतात ना, त्यातल्या काही जिप्सी तिला दिसतात आणि म्हणून तिला असं वाटतं की आपण त्यांच्याशी संवाद साधावा. किती छान मनाला येईल तिथे जाऊ शकतात आणि निसर्गामध्ये रमू शकतात असं तिला वाटतं आणि आपलं जीवन मात्र थोडंसं बंदिस्त आहे असं तिला वाटतं. ही जाणीव तिला त्या वयामध्ये होते आणि तिच्या मनामध्ये नेमकं काय येतं, त्या जिप्सी तिला काय उत्तर देतात, हा एक छानसा संवाद या कवितेमध्ये आहे. आपण आधी कविता वाचूया. या कवितेची सुरुवात अशी होते. As I looked out one May morning, I saw the tree tops green. I said, my crown I will lay down and live no more a queen. एका सुंदरशा सकाळी जेव्हा छान सूर्यप्रकाश सर्वत्र पसरलेला असतो, पक्षी छान विहरत असतात आणि मुख्य म्हणजे झाडं त्या सूर्यप्रकाशामध्ये नाहून निघालेली असतात, त्यावेळेला या छोट्याशा प्रिन्सेसला असं वाटतं की कशाला हवाय डोक्यावरती हा मुकुट, तो काढूनच टाकलेला बरा. I and live no more a queen. मी आता ह्यानंतर ना एक राणी म्हणून नाही जगणार. मग तिला काय करायचं असतं? <laughs> ती म्हणते, then I tripped down my golden steps, dressed in my silken gown, and when I stood in the open wood, I met some gypsies brown. तो झगा कसा बसा सावरत ती त्या राजवाड्यांच्या पायऱ्या उतरत खाली येते आणि समोर तिला कोण दिसतं तर त्या जिप्सी दिसतात. ती त्यांना हाक मारते, O gentle gentle gypsies that roam the wide world through, because I hate my crown and state, oh let me come with you. तुम्ही सगळं जग फिरता ना गं, किती छान वाटत असेल तुम्हाला. मला नकोय हा मुकुट, मला नकोय ते राज्य, त्यापेक्षा मला तुमच्याबरोबर येऊ द्या ना. ती काय सांगते पुढे? My counsellors are old and grey and sit in narrow chairs, but you can hear the birds sing clear and your hearts are as light as theirs. अगं काय सांगू तुम्हाला, मला जे शिकवायला येतात की नाही त्या माझ्या सगळ्या शिक्षिका, ते गुरुजी सगळे असे आखडून बसलेले असतात आणि मला काही ना काहीतरी सतत शिकवत राहतात. पण तुम्हाला किती छान गं, पक्ष्यांचं कूजन ऐकू येतं, भुंग्यांचा गुंजारव ऐकू येतो. आणि खरं सांगायचं तर पक्ष्यांची पिसं जेवढी हलकी असतात की नाही, तेवढंच तुमचं हृदयसुद्धा हलकं असेल का नाही? गंमत वाटते ना आपल्याला. म्हणजे एक राजकन्या आहे, आपल्या दृष्टीतनं काय आहे की तिच्या पायाशी सगळी सुखं लोळून घेत आहेत, मग तिला चिंता कसली, तिचं हृदय कशाने जड झालं असेल? पण शेवटी ज्या जागेवर जो बसलेला आहे त्यालाच त्याचं दुःख कळतं. म्हणजे कधी कधी अशी गंमत होते बरं का. आमच्या शेजारच्या काकूंनी एक सुंदर म्हणजे असा छान चपलेचा जोड आणला. इतक्या सुंदर दिसायच्या त्यांच्या पायाला, पण काही दिवसातच त्यांनी त्या उचलल्या आणि केराच्या डब्यावरती ठेवल्या. तेव्हा मी त्यांना विचारलं की अहो तुम्ही इतक्या सुंदर चपला आणल्या, तुमच्या पायाला किती छान दिसतात त्या, मग तिथे कशाला ठेवल्यात? त्यावर त्या म्हणाल्या, अगं त्या पायात घातल्या ना की इतकी बोच लागते ना की मग मला अगदी असह्य होतं. त्या घडीला लक्षात आलं, बाहेर ना आपल्याला त्या चपला सुंदर दिसतात, त्यांच्या पायाला त्या शोभतात असंही वाटतं, पण त्याची बोच काय आहे ना ते जो घालतो त्यालाच कळतं. अगदी तेच कुठेतरी इथे तिच्या मनात आहे की तुम्हाला असं वाटेल की माझ्या पायाशी सगळी सुखं आहेत, पण त्याचा त्रास काय असतो ना, त्याची बोचणी काय असते, त्याची टोचणी काय असते, हे मला विचारा. आणि म्हणून ती सांगतीये की मला तुमच्याबरोबर येऊ द्या ना. त्यावर त्या जिप्सीज सांगतात, if you would come along with us then you must count the cost. <laughs> Nothing comes free. आपल्याला जे जे वाटतं ना की हे मला मिळावं, ते माझ्यापाशी असावं, तर जग काय सांगतं सगळं तुमच्यापाशी येईल, पण त्यासाठी तुम्हाला किंमत मोजावी लागेल. आणि जिप्सी नेमकं हेच सांगतायत. त्या म्हणतायत की then you must count the cost, for though in spring the sweet bird sing, in winter comes the frost. तुला आत्ता सगळं छान वाटतंय गं, कारण आत्ता स्प्रिंग चालू आहे, त्यामुळे पक्षी छान गात आहेत, नद्या वाहत आहेत, झाडांना सुंदर पालवी फुटली आहे, पण थंडी येईल तेव्हा काय? कडाक्याची थंडी येईल तेव्हा काय करशील? Your ladies serve you all the day with courtesy and care. Your fine shod feet they tread so neat, but a gypsy's feet go bare. <laughs> अगं तुझ्या ज्या काळजी घेणाऱ्या आया आहेत की नाही, त्या तुझी प्रत्येक क्षणी काळजी घेत असतात. तू नुसता उच्चार करण्याचा अवकाश, तू जे मागितलंस ते तुझ्या समोर आणून ठेवतात. तुझे पाय किती सुंदर आहेत, त्या पायांमध्ये घातलेले बूट किती सुंदर आहेत, आणि आमचे पाय बघ. कारण एक जिप्सी असते ना, तिला इतक्या चांगल्या चपला नाही मिळत ग, तिला अनवाणी पायांनीच भटकावं लागतं. आहे तुझी तयारी? पुढे म्हणतात, you wash in water running warm, through basins all of gold. The streams where we roam have silvery foam, but the streams the streams are cold. अगं नळ सोडला की तुला गरम पाणी मिळतं दिवसभर, आणि ते गरम पाणी घेणारं तुझं बेसिनसुद्धा सोन्याचं असतं, आम्ही जेव्हा लांबून पाहतो ना तेव्हा ते झरे फार सुंदर दिसतात, त्याच्यावरचा फेस अगदी चांदीचा वाटतो, पण त्याच्यामध्ये हात घातला ना की हात गोठून जातो, कारण ते झरे अतिशय गार असतात. बघ, आहे तुझी तयारी? पुढे म्हटलंय, for if you choose the mountain streams and barley bread to eat, your heart will be free as the birds in the tree, but the stones will cut your feet. बघ, तुला चालणार आहे. त्या घडीला तुला वाटेल, जेव्हा स्प्रिंग असेल तेव्हा तुला वाटेल की सगळं किती छान आहे, मी पक्षासारखा मुक्त विहार करू शकते. पण जेव्हा थंडी येईल तेव्हा, आणि मुख्य जेव्हा वाट काट्याकुट्यांची असेल तेव्हा, खाच खळगे असतील तेव्हा, तेव्हा ते दगड तुझ्या पायाला इतक्या जखमा करतील. बघ, आहे तुझी तयारी? पुढे म्हटलंय, and barley bread is bitter to taste, will sugary cakes they please, which will you choose, oh which will you choose, which will you choose of these? अगं आम्ही बार्लीचा ब्रेड खातो, म्हणजे बार्ली धान्याचा ब्रेड खातो, ती भाकरी अतिशय कडू असते बरं, आणि तुला मात्र गोड गोड केक्स खायची सवय आहे. बघ, तुला निवडता येईल हे? पुढे म्हटलंय, the mud will spoil your silken gown and stain your insteps high, the dogs in the farm will wish you harm and bark as you go by. अगं किती सुंदर झगा घातलायस तू, तू नुसती चालायला लागलीस की नाही रस्त्यानी की हा झगा, तो झगा एकदा चिखलात बुडला ना की त्या झग्याची काय अवस्था होईल. <laughs> एवढंच नाही, आत्ता तुला जे सगळं छान वाटतंय ना, ती फार्म्स, ती सगळी सुंदर सुंदर हिरवीगार शेतं, अगं पण त्या शेतांमध्ये राखणीला ठेवलेले कुत्रे असतात ना, ते अंगावर आले तर काय करशील? आहे तुझी तयारी? And though your heart grow deep and gay, your heart grow wise and rich, the cold will make your bones to ache and you will die in a ditch. अगदी खरं सांगू का गं तुला, हे सगळं जगणं तुला वरून छान दिसतं. वरून म्हणजे कुठून? तुझ्या राजवाड्यातनं, त्या मोठ्या खिडकीतून, जेव्हा तू सगळे छान छान कपडे घातलेले आहेस, सगळे नोकर चाकर तुझ्या दिमतीला आहेत ना, तेव्हा तुला बाहेरचं जगणं चांगलं वाटतं. पण खरंच सांगते, तू जर आमच्यामध्ये आलीस ना तर ही कडाक्याची थंडी तुला कुठच्या कुठे, म्हणजे तुझा अंशसुद्धा उरणार नाही, इतकी तुला नेस्तनाबूत करेल. बघ, आहे तुझी तयारी? हा असा एवढा सगळा विचार सांगितल्यानंतर, म्हणजे त्या राजकन्येच्या मनामध्ये जी स्वप्न आहेत त्या सगळ्या स्वप्नांना धक्का दिल्यानंतर ती राजकन्या थोडीशी विचारात पडते आणि सत्य समोर आल्यानंतर ती असं म्हणते, O gentle gentle gypsies that roam the wide world through, although I praise your wandering ways, I dare not come with you. तू जे जे सांगितलंस ते सगळं मी ऐकलं, मला तुमच्याबद्दल कुतूहल वाटतं, कौतुक वाटतं, पण खरं सांगू, ह्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये येण्याची आणि तसं जीवन जगण्याची माझी तयारी नाही. खरंच ती धमक माझ्यात नाही गं.
पुढे म्हटलंय, I hung about their fingers brown my ruby rings and chain, and with my head as heavy as lead I turned me back again. पण ही राजकन्या इतकी गोड मनाची आहे, तिनं काय केलं, त्यातल्या एका जिप्सीचा हात धरला आणि आपल्या हातातली रुबीची अंगठी तिच्या हातामध्ये घातली, काही चेन तिच्या हातामध्ये दिल्या आणि ती झटकन माघारी वळली. कारण कारण तिला अस्वस्थही वाटत होतं आणि मुख्य म्हणजे आपल्याला वाटलेलं स्वप्न खरं होणार नाही याची जाणीव तिला झालेली आहे. पुन्हा तिनं मागे वळून पाहिलं आणि तिला काय दिसलं? As I went up the palace steps I heard the gypsies laugh, the birds of spring so sweet did sing, it broke my heart in half. मी तशीच पायऱ्या चढत वर गेले, पण तरीही माझ्या कानांना मात्र आवाज येत होता. कुणाचा? त्या जिप्सींचा. फक्त जिप्सींचा आवाज येत नव्हता, तर त्यांच्या खळखळून हसण्याचा आवाज येत होता आणि तेच हसणं मला हवं होतं आणि म्हणूनच मी त्यांच्यापाशी गेले होते सांगायला. पण माझ्या एक लक्षात आलं की त्यांचं जगणं हे त्यांच्यासाठीच आहे, माझ्यासाठी नाही. ही कविता वाचताना मला कुठली म्हण आठवली माहिती आहे? The grass is greener on the other side. असंच असतं ना नेहमी, आपण आपल्या भूमिकेमध्ये असतो ना, ती भूमिका आपल्याला कधीच आवडत नाही. दुसऱ्याचं सगळं आपल्याला छान वाटतं. म्हणजे बायकांच्या बाबतीत सांगू का, आम्ही नेसलेली साडी आम्हाला नेहमी आवडतेच असं नाही, पण दुकानामध्ये असलेली साडी आम्हाला नेहमी आवडते. ती आम्ही घरी घेऊन आल्यानंतर ती आवडीची असते असं नाही. अहो, हा मानवी स्वभाव आहे. आपल्याला नेहमी असं वाटतं की आपलं जे आहे ते तेवढं चांगलं नाही. एवढंच नाही, पण हे दुःखाच्या बाबतीमध्ये मात्र वेगळं असतं. आपल्याला वाटतं आपलंच दुःख मोठं, परदुःख शीतल. म्हणजे माणूस किती लबाड स्वभावाचा आहे बघा. जेव्हा सगळं चांगलं असतं तेव्हाही त्याला त्याच्यात काहीतरी कमतरता दिसते, आणि जेव्हा दुःखाचं वर्णन करायचं असतं तेव्हा माझ्यासारखं दुःखच कुणाला आलं नाही हे म्हणायलाही तो तयार असतो. असो, पण ही कविता का आवडली तर याच्यामधला जो संवाद आहे तो संवाद किती सुंदर आहे. आणि मुळामध्ये इंग्रजी कवितेमध्ये यमक साधणं, त्याला ती लय आणणं ही गोष्ट इतकी सोपी नाही. बऱ्याचदा इंग्रजी कविता आपण वाचतो तेव्हा त्या मुक्त छंदातल्या असतात, पण इथे या कवितेला एक सुंदर लय आहे, त्याला उत्तम एक राईम सिक्वेन्स ज्याला म्हणतो तोही किती सुंदर आहे. आणि या सगळ्यामध्ये एक छान विचार दिलेला आहे. ती प्रिन्सेस डोळ्याला दिसायला लागते, त्या मुक्त जीवन जगणाऱ्या जिप्सीज आपल्या डोळ्याला दिसायला लागतात, ते झरे दिसायला लागतात, ती शेतं दिसायला लागतात. म्हणजे चित्रकाव्य जे असतं ना, त्या चित्रकाव्याचा इंग्रजी साहित्यातला हा एक अतिशय छान नमुना आहे. म्हणजे अशा अनेक कविता आहेत, पण हाही एक सुंदर नमुना आहे. या कवितेमधली आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती राजकन्या ही किती स्वच्छ मनाची आहे. जेव्हा तिला वाटतं तेव्हा ती जाऊन सांगते की मला तुमच्याबरोबर घेऊन चला, पण हे सगळं अवघड जगणं ऐकल्यानंतर मात्र ती अगदी मनापासून सांगते की हे माझ्यासाठी नाही, मला जमणार नाही. पण ती तशीच निघून जात नाही, तर आपल्या हातातली अंगठी, काही चेन्स त्यांना देऊन जाते. म्हणजे हे जे तिचं मन आहे ना, अतिशय स्वच्छ आणि गोड, ते सुद्धा आपल्याला कुठेतरी आकर्षित करतं. असो, ही अशी अतिशय सुंदर कविता. मुळात याची कडवीच कितीतरी आहेत, पण किती कडवी आहेत हे मोजावंसं वाटत नाही, कारण त्यातला विषय महत्त्वाचा आहे आणि तो ज्या ओघानं आपल्यासमोर येतो त्या ओघाला आणि त्या कवयित्रीला मनापासून सलाम.